मी या फिल्ममध्ये अ, बाबू नावाचं कॅरेक्टर करतोय, ज्याच्या मित्राचं आहे, नंदूच्या मित्राचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात बाबू ना बाबू हा असतोच, म्हणजे त्याला एक मित्राची गरज लागतेच प्रेम सक्सेसफुल होण्यासाठी. तर ती मदत मी करणार आहे. आणि अ, खूप सुंदर अनुभव होता. अ, मोठे मोठे स्टारकास्ट होती, वैभव वैभव मांगले होते, सुनील तावडे होते, प्रल्हाद कुडतरकर, वीणा जामकर, अ, साईंकित कामत, स्वानंदी टिकेकर ह्या यांच्यासोबत आधी काम केलेलं नव्हतं. अ, बाकी बरीच कामं केलेली होती, पण यांच्यासोबत पहिल्यांदा काम करतो, त्यामुळे अनुभव वेगळा होता आणि खूप सुंदर असा अनुभव होता. म्हणजे त्यांनी आम्हाला शूटिंगच्या पहिल्या दिवसापासूनच आम्हाला फ्री वातावरण ठेवलं. म्हणजे कुठेही अ, आम्ही मोठे आहोत असा आविर्भाव न आणता, हा तुम्हाला वाटते ना हे करा, तुम्हाला वाटते ना ते करा, अशी अ, मुभा त्यांनी दिली होती. त्यामुळे आम्हाला कॅरेक्टर प्ले करताना किंवा आम्हाला काम करताना कसलंच प्रेशर नव्हतं, बर्डन नव्हतं. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर अ, दादांचा मगाशी प्रश्न होता की कोकणी माणसाने हा सिनेमा का बघावा किंवा को- मुंबईवाल्यांनी हा सिनेमा का बघायचा, चाकरमान्यांनी. तर त्याचं प्र- उत्तर असंच असेल की जो मुंबईचा ऑडियन्स जो सिनेमा बघणार आहे ना, त्याला दोन दिवस का होईना मी गावी जाऊन येतो असं वाटणार. आणि गावच्या माणसाने सिनेमा बघितला त्याला असं वाटणार, अरे आपल्याकडे खूप मोठं वैभव आहे, खूप मोठं अं, आपल्या हाताला काहीतरी लागलंय आणि आपण त्याचा वापरच करत नाही, हे त्याला फील होणार आणि त्या निमित्ताने तरी तो सिनेमा बघणार असं मला वाटतंय. अं, किंवा ते प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आम्ही आता बऱ्याच वेळा सिनेमा पाहिलाय, त्यामुळे आम्हाला दरवेळी वाटतंय ते. आणि खूप सुंदर असा सिनेमा झालेला आहे. आणि अं, बाबू या कॅरेक्टरबद्दल परत सांगतो की अं, प्रत्येकाच्या आयुष्यात असतं ते, त्याच्या अडीनडीला अं, वावरणारं, त्याच्यासोबत असणारं, बरोबर. तो म, त्याला हे- बाकीच्या लोकांशी काही घेणं देणं नसतं. त्याला असं वाटतं की माझ्या मित्राचं प्रेम सक्सेसफुल झालं पाहिजे, तो त्याच्यात फक्त त्याला मदत करत असतो. आणि हे असं छान पात्र अं, आमचे लेखक जे आहेत अमरजीत आमले यांनी छान पात्र लिहिलं होतं आणि ते साकारताना खूप मजा आली करताना पण. धन्यवाद.